मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर धानिवरी येथे मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर दोन महिन्यापूर्वी सुसरी नदीवरील पुलाला भगदाड पडले होते. याबाबत प्रसारमाध्यमांवर बातम्या देखील झळकल्या होत्या. राष्ट्रीय महामार्गावरील पुलावर भगदाड पडल्याने महामार्ग प्राधिकरणाने तातडीने भगदाड बुजवण्याच्या कामाला सुरुवात देखील केली होती. मात्र हे काम गेल्या दोन महिन्यांपासून कासवाच्या गतीने सुरू असून अजूनही पूर्ण झाले नाही. यामुळे या महामार्गावर दररोज मोठा ट्रॅफिक जाम पाहायला मिळतोय. दोन्ही बाजूस दोन ते तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळतात. यामुळे तासनतास प्रवाशांसह स्थानिकांना ये जा करण्यासाठी ताटकळत उभे राहावे लागते. याचा परिणाम स्थानिक चालक मालक संघटना, रिक्षा टेम्पो चालकांना देखील मोठा फटका पडतो. अपूर्ण ब्रिजमुळे वाहतूक कोंडीचा फटका सामान्य नागरिकांना सहन करावा लागतो. यामुळे दररोज छोटे मोठे अपघात देखील होत असतात. चालक मालक संघटनेने येत्या काही दिवसात लवकरात लवकर हे काम पूर्ण केले नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
माझं नाव धर्मा तांबडा, इथला मी स्थानिक आहे आणि चालक मालक संघटनेचा मी अध्यक्ष आहे. कारण का हा रस्ता जेव्हा डांबरिंग रस्ता फोडून आणि कॉन्क्रीट रस्ता चालू केला त्यापासून आम्हाला चालक मालक संघटनेचे म- सगळे चालकांना आम्हाला खूपच त्रास झालेला. कारण का आम्ही दोन दोन तीन तीन तास आम्ही अ, लाईनीत राहायचे. ते आमच्या गाडीमध्ये गरोदर बाई असतात, कोणी आजारी असतात, कोणी शालकरी मुलं असतात, त्यांना कारण का त्याचं टायमिंग असते, ते आमचं पूर्ण टायमिंग पण चुकून जातोय. त्यापर्यंत कशी ती लाईन सुटत नाही. कारण का आम्हाला याचा खूप त्रास झालेला आहे. कारण का हे कामाला सुमार कमीत कमी तरी सहा महिने झालेले आहेत. ते जे कामामुळे म्हणजे अ, सहा महिने होऊन गेले तरी काम अजून पूर्ण नाही. कारण का आम्हाला या आम्हाला चालक मालक अ, स- माणसांना खूपच त्रास होत आहे. हे काम म्हणजे आम्ही कमीत कमी एक महिन्यापर्यंत वॉर्निंग देत आहे ना, याच्यामुळे एक महिन्यात काम पूर्ण नाही झालं तर आम्ही सगळं ग्रामस्थ आणि सगळं चालक मालक पूर्ण आम्ही टोल नाक्यावर जाऊन आणि प्रशासनाला पत्र देऊन आम्ही रस्ता रोको करणार आहोत. हे आमची अ, सगळ्या चालकांची आणि ग्रामस्थांची आमची मागणी आहे.